नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईल प्रेम या मालिकेच्या आजच्या पुढच्या भागामध्ये आता नंदिनीचं कशातही मन लागत नसते. नंदिनीला आता जे काही आश्रमातील ज्या बायका आहेत तर ते विचारत असतात की नंदिनी काय झालं, कसला विचार करतेस, आणि ही बघ आज माझ्या लग्नाचा वाढदिवस आहे, मग तू जे काही गिफ्ट मात्र आता ते दिलेले होते आणि ते गिफ्ट मात्र ते वॉचचं जे काही सेम टू सेम दोन घड्याळं होते तर ते कुठे घेतले होते काय, आणि म्हणून ते आता जीवाबद्दल नंदिनीला खूप चिडतात, नंदिनीला खूप वाईट वाटतं. त्यानंतर मात्र आता नंदिनी स्वतःला खूप त्रास करून घेते. इकडे पार्थची सुद्धा तीच अवस्था होते. मात्र आता पार्थसाठी त्याचा आवडतं श्रीखंड अगदी खुश हो त्याला खुश करण्यासाठी बनवण्यात असते, परंतु आता ते श्रीखंड मात्र काही आता पार्थला आवडत नाही. तो मुद्दा म्हणतो की हे बघ मला कोणतंही श्रीखंड नकोय. तर इकडे आता जीवाने मात्र जे काही गजरा हिच्यासाठी आणलेला असतो नंदिनीसाठी, तेव्हा आता मालती आणि रम्या तेथे येतात. रम्या आता अगदी ज ह्या नंदिनीला म्हणत असते की खरंच तू खूप लकी आहेस, कारण तुझ्यासाठी तुझ्या नवऱ्याने अगदी इतक्या प्रेमाने गजरा आणलास, आमच्यासाठी मात्र कोणी गजरा नाही घेऊन येत. तेव्हा मालती म्हणते की अगं मग तू एक काम कर, अगं रम्या तू सुद्धा लग्न कर, म्हणजे तुझा होणारा नवरासुद्धा तुझ्यासाठी छान असे गजरे वगैरे आणत जाईल. त्यानंतर आता नंदिनी आहे तर नंदिनी त्यातील एक गजरा मालतीला देते आणि रम्याला देते. आता रम्या तो गजरा आणि ती चिठ्ठी आहे तर ती चिठ्ठी बघून तिला खूप राग येतो. आता इकडे मात्र जीवाने सुद्धा नंदिनीचा आता तो गजरा वाटून दिल्यामुळे जीवाला वाईट वाटते, तरीसुद्धा तो आणखीन नंदिनीसाठी प्रयत्न करायला घेतो. आणि आता नंदिनी त्याला म्हणत असते की हे बघ इतकं सगळं काही करण्यापेक्षा कितीही प्रेमाने तुम्ही माझ्यासाठी गजरा आणलास तरीसुद्धा तो मला अगदी फिकाच वाटणार. जर तो गजरा या अगोदर मन म्हणजे स्वतः मनाने दिला असता तर तो मी प्रेमाने स्वीकारला असता. प्रेमाने कोणतीही गोष्ट अगदी आपल्या नशिबात घडली तर त्याचा आनंद वेगळाच असतो. त्यानंतर मात्र आता फक्त आपल्या डिव्होर्ससाठी सात दिवस बाकी आहेत. एकदा की त्या डिव्होर्सवर पेपर्सवर सह्या झाल्या की मी मोकळी होईल, मला प्लीज मोकळं करा म्हणून नंदिनी आता जीवासमोर हात जोडते. इकडे पार्थसुद्धा काव्याला तेच सांगतो, हे बघ माझ्या मला खुश करण्यासाठी किती काही करण्याचा प्रयत्न तू केला नाही तरी चालेल, फक्त सात दिवसात आता डिव्होर्स पेपरवर सह्या कर, म्हणजे सर्व काही मोकळे होईल, मी सुद्धा मोकळा होईल आणि तो सुद्धा मोकळी होशील. तेव्हा आता ह्या काव्याला खूप वाईट वाटते. तेव्हा मित्रांनो आता काव्या आणि जीवा यांनी नंदिनी आणि पार्थला जे काही हर्ट केलेले आहे तर ह्या सगळं काही विसरून जीवा हा नंदिनीचा स्वीकार कसा प्रेमाने करतो आणि पार्थ पुन्हा पुन्हा काव्याचा स्वीकार करून तिच्या गळ्यामध्ये ते मंगळसूत्र कसा घालतो हे बघणं आता खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.